मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे बकासुर. ज्या बैलांना अख्ख्या महाराष्ट्रभर महिला असतील किंवा जुनी जाणती लोक असतील, लहान मुलं असतील, त्यांना वेड लावले असा बकासुर आज पुन्हा एकदा एक नंबर झालाय.
हे चोराड्या मैदानात हॅट्रिक केली, तीन मैदानात एक नंबर केला.
एक नंबर झाला.
हां.
आता बकासूरने इथं पण रेकॉर्ड केलं मग.
हा, इथं पहिल्यांदा आदतला पळलो होता वरच्या फाटीला, ते एक नंबर केला. गेल्या वेळेस पक्षसंघ केला आणि हा तिसरा एक नंबर.
आता मोहिल शेट आलेले सकाळी, त्यांना मी विचारलं किती वाजता आल्याला, त्यांनी सांगितलं घरात 3 वाजता उठायला लागतं, त्यावेळेस इथं 8 वाजता पोचतो. तुम्ही आहे ना एवढं बैलासाठी कष्ट करताय मोहिल शेट, त्याला लहानाचा मोठा केला, त्याला सकाळच्या बारी उठताय, त्याचं तुम्हाला तो कायम फळ देतोय बरं का.
हो, कष्ट केल्यावर ते फळ 100% भेटतं.
आता आज एक तुमचा व्हिडिओ पण व्हायरल आहे जुना, मोरे सरकार म्हणते ती, जो मुलगा असा साधा सिंपल होता, आज तुम्ही गॉगल घातलाय आणि एकदम मला वाटतंय इंस्टाला किती आता फॉलोअर झालेत?
इंस्टाला आत्ता 1,43,000.
बघा, म्हणजे एक मुका प्राणी माणसाला किती व्हायरल करू शकतो. मोहिल शेट आहेत ना, त्यांचं आज जगभर नाव झालंय. मोहिल शेट कुठून कुठून फोन येतात तो?
हो, अख्ख्या देशातून फोन येतात. नाही जिथून नाही तिथून कुठूनच म्हणू शकत नाही की इथून फोन आला नाही, प्रत्येक ठिकाणाहून फोन आला.
लहानपणी ज्यावेळेस तुम्ही सांगितलेलं तुमचे ते सहकार्य, त्यांना मी विचारलं ती सायकलच्या छकडीला बैल झोपायचा वासरू आपलं बकासूर होतं तेव्हा, त्यावेळेस वाटलेलं का एवढं जगभर नाव करेल?
नाही, पण कसं आहे, कष्ट केलं की फळ नक्की भेटतं. कारण का आपण पहिल्यापासून कष्ट करत आलोय. म्हणजे आपल्या काही एक बैल नाही, पहिले बी भरपूर बैल होऊन गेली. त्याच्यानंतर बकासूर कुठं लागला, त्याच्यानंतर गुलाल लागला कुठं.
आता मित्रांनो, त्यांनी चांगला मुद्दा सांगितला, कष्ट केल्यावर सगळं मिळतं. कारण मोहिल शेट आता किती बैल आहेत आपल्या दावणीला?
आत्ता काय बकासूर आहे, साम्राज्य आहे आणि 3-4 वासर आहे बारकांनी. <clears throat> सावकार एक मोठा बैल आहे जुना.
म्हणजे असं नाही की मित्रांनो एकच बैल पळाला आणि कायम जगभर नाव केलं. त्यांच्या दावणीला एवढी बैल आहे ती, एवढं कष्ट केलं त्यावेळेस आता कायम गुलाला राहतोय.
नाही, कष्ट केलं तर गुलाल 100% भेटतो. थोडा कुठंतरी चढ उतार असतो, त्यात आपण समजून घेतो, कारण कुठंतरी आपली चूक होती, ते समजून घेतो.
मोहिल शेट, मामांचा फोन वगैरे येतो का हो सेमी पास झाल्यावर?
मामासारखे फोन चालू असतात, मग गट सकाळपासूनच फोन चालू असतात, कितव्यात पळणार आहे, कुठं कुठं चिट्ट्या लागल्यात आणि नीट सुट्टी करा, ड्रायव्हरला नीट सांगा, चाचाला नीट सांग, असं तसं सारखे फोन गट सेमी फायनल चालूच असतात.
ज्यावेळेस आटी तटीची लढत असते ना, त्यावेळेस तुम्ही चाच्यांना बसावता आणि एक नंबर करते.
नाही, चाचा परत चाचा असन, छोट्या असन, आम्हाला ते आपले हक्काचे ड्रायव्हर आहे.
कधी आपण गाडीवर बस म्हणले की लगेच बसणार, कुठं बी असू दे.
आता आज या गुलालासाठी माणसं धडपडत असतात, काय काहींना वर्ष वर्ष गुलाल नाही. आपल्याला महिन्यात जेवढ्या वेळेला बकासूरला बाहेर काढताय तेवढ्या वेळा कायम गुलाल होतोय.
नाही, प्रत्येक वेळेस बी नाही होत, कारण का चढ उतार असतो, थोडे चूक होती कुठं पायऱ्याचं नियोजन थोडं आपण सगळ्यांना बैल देतो, त्यामुळं काय मैदानात हार पत्कावर लागते, पण संयम ठेवले की सगळ्या गोष्टी होतात.
माझा एक नंबर झाला. बबलू चाचा, मागच्या वेळेला एक नंबर झाला तेव्हा कोणी गाडी चालवली?
मी आणली होती गाडी मागल्या पण. गोटचा हे होता आपला बकासूर होता. आज पाखरे आणि बकासूर होती.
आता ही गाडी आज पहिल्यांदाच पळाली, आज काय जाणवलं का वेगळं?
काय नाही वेगळं जाणवलं. पाहिली अजून गाडी पण पाहिली, चांगली पाहिली गाडी.
चाचा, आता किती वर्ष झालं गाड्या चालवता?
गाडी आता आहे की 7-10 वर्ष हाणतोय.
आता या बकासूरच्या गाडीवर तुम्ही पहिली पण बैल पळावले असतील, या बकासूरच्या गाडीवर जेव्हापासून बसताय ना तेव्हापासून काय फरक काय जाणवला?
काय नाही, काय नाही फरकचा विषय तेव्हा काय.
म्हणजे दुसरी बैल पण चालवली पण त्याच्या गाडीवर बसल्या
वेगळाच आहे बैल, गती भीती जास्त आहे ना ह्या बैलाला.
आज काय, आज गुलाल झालाय.
आज काय आनंद वाटतोय.
हा, बकासूर मला वाटते वाया जाऊन देत नाही मैदान.
देत नाही, अजिबात देत नाही वाया जाऊन.
आहे का नाही? कारण पब्लिक ज्यावेळेस सेमी होता का नाही त्यावेळेस पण म्हणली ती स्क्रीन पण बघितली नाही, ती सगळी म्हणली ती बकासूरनं तोंड दाखवलं.
धावलं, घासाघासले झाले ते पण गाडी चांगलीच होती ना.
आज कितवा एक नंबर झालाय?
दुसरा, दोनदा एक नंबर केला बैलाने.
आता मित्रांनो, मागच्या वेळेला ज्यावेळेस आपण बाईट घेतलेली त्यावेळेस सांगितलेलं त्यांनी की ही मैदान लक्की आहे आणि ह्या मैदानात जेव्हा बैल येतो ना त्यावेळेस 100% गुलाल करतो. काय वैशिष्ट्य सांगताल?
वैशिष्ट्य तर आता त्याला जी फाटी आवडती ना त्या फाटी तो लोकांना नाराजच करत नाही. त्या फाटीमध्ये कायमच गुलालात राहतो.
आता आज ही पाखऱ्याची आणि ह्याची गाडी पाहिली, त्या आजच्या गाडीविषयी काय सांगतो?
तिन्ही फेरे गाडी चांगलीच पळाली, तो बैल पण चांगला पळाला, दोन्ही बैल चांगली पळाली, माझे एक नंबर केला.
ही गाडी आधी पळाली का?
नाही, पहिल्यांदाच पळाली. आबांकडे जो आत्ता बैल आबांनी घेतला ना, आबांकडचं पहिलंच मैदान आहे, पहिल्यांदाच गाडी पळाली, चांगली पळाली गाडी.
आता तसं म्हणा गेलं ना, बकासूर बरं महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल पळालेली आहेत. आज पाखऱ्या राहिलेला आणि पाखऱ्या आज पळाला आणि आज एक नंबर झाला, यश मिळाले एक नंबरचं पुन्हा एकदा.
हो, आता काय बकासूरची खासियतच आहे, ज्या बैलासोबत तो पळतो तो बैल उजेडातच आणतो, त्याची खासियत आहे. आज पण त्या बैलाला उजेडात आणलं त्याने, त्याला पण इथून पुढे आता चांगलं बैल.
आता पाखरा एक नंबर मध्ये कायम पळत.
हो नक्कीच, वासराकडे बघून तसंच वाटतं की वासरू आहे. वासरू पण चांगलं काम करतो.
आता शेवाळाबा म्हणलं तर बैलगाडी क्षेत्रातले मला वाटतं जुने जाणते बैलगाडा मालक आहेत. आज त्यांचा पायरा ह्यो कसा काय झाला?
मामांचं आणि त्यांचं बोलणं झालं 2 दिवसापूर्वी. मामांशी त्यांचं बोलणं झालं. मामा म्हणले ही गाडी असं असं आणायची ते म्हणले नाही का, मग गाडी आज आणली.
आता तुम्ही सांगितले लहानपणापासून बकासूर सोबत आहे. आता बकासूरच्या दावणीला दुसरा पण त्याच्यागतच एक वासरू आम्हाला बघायला भेटलं, फोटो व्हायरल झालाय, त्याच्याबद्दल काय सांगताल?
हो, बाळ्या भाई तो त्याचा भाऊच आहे, त्याच्या बहिणीचा पोरग आहे. त्याला पण ट्रेनिंग वगैरे चालू आहे त्याला पण. तो पण दिसन तुम्हाला हळूहळू लवकर मैदान.
त्या गाडीचं आज वैशिष्ट्य काय जाणवलं पब्लिकला सगळ्या, ही गाडी पुढं आली का नाही 100 फुटात पुढच्या, मागं वाटत होती मागं पळती जरा सामान पळती एकत्र, पुढं आली की निकाल घेते.
ही निकालावर गाडी आहे, खूप वाढत होती, खालून गाडी मस्त मागं पळत होती, पण निकालावर तोंडावर निकाल घेतला. सेमीला पण तुम्ही बघितलं का नाही, तोंडावरच बैलाने निकाल घेतला. म्हणजे गाडी वरच लय पळत होती गाडी.
आता हे पण आहे ती सहकार्य, तुम्ही किती दिवसापासून त्याच्यासोबत आहे?
आम्ही एक दीड वर्ष आलो बैलासोबत.
काय सांगचाल हो त्याच्याबद्दल?
काय आता बैलाबद्दल काय सांगण्या इतकं त्याने काय ठेवलंच नाही. कारण का त्यांनी सगळ्यांच्या म्हणजे जो त्याच्यासोबत असतो सगळे त्याचे फॅन फॉलोअर्स आहेत, सगळ्यांच्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं त्याच्याबद्दल काय सांगण्या इतकं त्याने काय ठेवलंच नाही. त्यांनी सगळ्या आमच्या अपेक्षा पण पूर्ण केल्यात आणि फॅन फॉलोअर्स पण सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत.
आता तुमची किती जणांची ही टीम आहे हो?
आमची तशी सगळे पकडले 25, हा 20-25 जणांची टीम आहे आमची.
20-25 जणांची. पण आता पोरांना पण काम वगैरे असतात ना, म्हणून जास्त करून कोण कोण कॉलेज वगैरे इकडे येत नाही लांब लांब.
कॉलेज वगैरे शाळा.
पण आमच्या इथं आता 1 तारखेला मैदान आहे. 1 तारखेला तुम्हाला अख्खं गाव दिसेल आमच्या तिथे सगळी पोरं.
पण मला काय म्हणायचंय, बैल काढेल त्यावेळेस गुलाला राहतो, म्हणजे नियोजन तुमचं परफेक्ट असं ठरलेलं असतं का की ह्या मुलाने हे करायचं किंवा ह्यानं हे का, असं काय काय कोण कोण करतं?
तसं ठरलेलं नसतं काय, म्हणजे आपलं डेली रुटीन आहे. आता ज्याचं तेच काम करतो, कोणाला काय सांगायची गरज नाही पडत. ज्याचं तो काम पहिल्यापासून जो काय काम करतो ना तेच काम करतो तो.
आता तुम्ही काय करता?
मी पाणी वगैरे करतो बैलाला.
आणि फाटीवर गेल्यानंतर?
फाटीवर गेल्यानंतर सुट्टीला खाली असतो, त्याच्यावर पळून आल्यावर खालून वर यायचं, त्याला पकडायचं. परत कोण नसतात ना आपले पोरं वगैरे, त्याला वर पकडायचं, मग तिथून परत आणायचं बैल वगैरे, आपलं पाणी बिणी करायचं.
आता भैया तुमचं काय सहकार्याचं, तुम्ही जसं ह्यांनी सांगितलं.
हा बैलाचं सगळं म्हणजे आम्ही दोघं जण म्हणजे आता काय आहे, सगळे एकत्र मिळूनच करतो ना.
एकत्र मिळूनच सगळे करतो.
कारण का बैल बैल काय करतो, बैल म्हणजे असं जास्त कोणाला जवळ येऊन देत नाही.
कधी हा आला नाही की मी आला नाही की असं.
मग असं असं आहेत 4-5 पोरं आहेत आमच्याकडे, त्यांना जवळ येऊन देतो बैल. बैलाची सगळी देखभाल आम्ही मैदानावर आल्यावर म्हणजे सगळीच पोरं करतात, त्यात काय वाद नाही. फक्त कसं आहे जास्त करून जरा त्यांना घाबरतात बैलाला नाही का, त्यामुळं आम्हाला सगळं करावं लागतं. बैलाच्या सुट्टीपासून ते वर पाणी बिणी खाणे पिणे सगळं सगळं बैलाचं आम्ही बघतो.
आता बकासूरचं एक त्याचं वैशिष्ट्य सांगतो. तो बकासूर म्हणलं तर गावठी बैलांचा देव मानला जातो. त्यानं गावठी बैलाचं जीवदान दिलं, काय सांगताल?
काही नाही, आता कसं आहे, बैल प्युअर गावठीमधनं लागतो नाही का? तसं म्हणलं तर कॉकटेल ह्याला म्हणलं पाहिजे, कारण का तीन जातीमधनं बैल लागतो. तीन जातीमधनं बैल लागतो. बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैल start to end, start to end बैल त्या स्वतःच्या जीवावर गाडी लावतो. आणि त्याचा एक इतिहास आहे की त्यांनी जेव्हापासून तो पळायला लागला तेव्हापासून तो गाडी बांधूनच पळतोय. आजपर्यंत तो गाडी बांधूनच पळाला.
हो.
हा इतिहास आहे त्याचा.
म्हणजे असं कधी होत नाही की बिना गाडी बांधता पळायला?
नाही नाही, असं त्याला होतच नाही कधी, कारण का त्याला गाडी बांधायची म्हणजे बैल असं बैल पुरला की तो एक नंबर करणार म्हणजे 100%.
आजवर त्याला बैलच कुठला असा भेटलाच नाही म्हणजे त्याला. हो, आता बघितलं ना तुम्ही, जसं जसं बैल त्याला पुरतात तसं तसं ते एक नंबर करतो.
आता तुम्हाला त्याचं कुठलं असं आठवणीतलं मैदान असं आवडलं की काय बकासूरचं ते मैदान डोळ्यासमोर येतं?
पेडगावचं मैदान सलग आज आज एक नंबर केला, उद्या एक नंबर, उद्या म्हणजे पळायचे आम्हाला वाटलं पण नव्हतं की उद्या पळायचं म्हणून.
हम्म. हम्म.
एक नंबर केला, आम्ही घरीच चाललेलो बैल भरून.
हम्म.
पण मामांनी शब्द दिलता पुढं की उद्या बैल देतो म्हणून तुम्हाला.
हम्म.
मग आम्हाला वाटलं पण नाही की उद्या बैल पळवायचा आहे म्हणून.
हम्म.
मामांचा रात्री फोन आला की बैल पळवायचा आहे उद्या. मग उद्या बैल पळवला. आम्हाला अपेक्षा पण नव्हती की आम्हाला काय वाटलं आता गटाला मार खायचा आणि झाला घरी, वाटलं पण नव्हतं आम्हाला.
हम्म. हम्म.
मग तिथे एक नंबर केला. मग तो क्षण तर आमच्या डोळ्यासमोर आता कायमचा येतोच. मग
हम्म.
इतिहास, तो इतिहास केला बैलाने.
इतिहासच केला एक प्रकारे बैलाने.
मग ते ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य म्हणायला लागलं तर बैलाला लोक ज्यावेळेस मैदानात बघतात का नाही, त्यावेळेस बकासूर मैदानात आलं की त्यांच्या तोंडात एकच असतं की बकासूर आता दुसऱ्या 2-3 दिवसात जर मैदान पडलं तर मग लोक काय बोलतात माहिती आहे का, अजून 2 दिवसांनी जरी मैदान पडलं ना की बाबा त्या मैदानात पण बकासूर एक नंबर करू शकतो.
नाही नाही, बैलाचे अजून एक आता आमच्या डोक्यात एक रेकॉर्ड आहे बैलाचं, ते पण आता सांगणार नाही, पण लवकरच ते पण रेकॉर्ड
हम्म. हम्म.
ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी सगळ्यांना जाहीर करून दाखवेल.
बैलाचं त्या दिवशी जाहीर करून दाखवून सगळ्यांना.
अपेक्षा नाहीये पण आमच्या आमच्या मनामध्ये आहे, कारण का तो करून दाखवतोय, आम्ही पण त्याकडून मग आम्हाला पण असं वाटलं की आपण हे लावूनच राहायचं.
हा,
हम्म.
आणि तो थोड्याच दिवसात करणार.
एकाच दिवशी बैलाचं म्हणजे आपलं जवळ मैदान असलं ना, एक 5 किलोमीटरच्या अंतरावर दोन्ही जागी, तर बैलाला इकडनं गट काढलं की इकडनं गट का असे आयोजक नाही का, आयोजकांशी बोलणं करून इकडं गट काढलं की इकडं गट काढायचे, इकडं सेमी काढलं की इकडं सेमी काढायची, फायनल इकडं फायनल तिकडं फायनल, असं एक रेकॉर्ड बनवायचं.
हम्म.
आमचे चाचा वगैरे सगळ्यांचं बोलणं झालं नाही का, बघू लवकरच ते पण रेकॉर्ड पूर्ण होईल.
चला मित्रांनो, बकासूरच्या त्या रेकॉर्डला बी आपण शुभेच्छा करूया. धन्यवाद.